स्वच्छ भारत योजनेला जळगावात म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याची कबुली राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. स्वतः स्वच्छ भारत योजनेअंतर्गत संपूर्ण देश हागणदारी मुक्त करण्याची मोहीम राबवली जाते, मात्र त्याची अंमलबजावणी जळगावात होताना दिसत नसल्यानं गिरीश महाजनांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता अस्वच्छता करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले आहेत. इतकंच नाही तर वेळप्रसंगी उघड्यावरती शौचाला बसणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करू असंही महाजन यांनी म्हटलंय. शिर्डीतील साई संस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या बैठकींना गैरहजर राहिलेल्या सेनेच्या विश्वस्तांचं पद आता धोक्यात येण्याची शक्यता आहे. बैठकीला गैरहजर राहणाऱ्या सदस्यांची माहिती वेळोवेळी सरकारला देण्यात आली. सरकार गैरहजर राहणाऱ्या सदस्यांबाबत निर्णय घेणार आहे अशी माहिती शिर्डी संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी दिली. ते पत्रकारांशी बोलत होते. आगामी साई समाधी शताब्दी सोहळ्याची तयारी साई संस्थानच्या वतीनं सुरू झाली आहे. त्यानिमित्तानं घेण्यात येणाऱ्या उपक्रमांची रूपरेषा यावेळी जाहीर करण्यात आली. नागपुरातल्या वर्धा महामार्गालगत असलेल्या उज्ज्वल नगर परिसरातील चौदा कुटुंबांना तुमची घरं मेट्रोसाठी पाडण्यात येणार असल्याची नोटीस मिळाली आहे. वर्धा महामार्ग ते मनीष नगर दरम्यान एक उड्डाण पूल आणि भुयारी मार्ग बनतोय. या पुलामुळे ही चौदा घरं तोडावी लागणार आहेत. जवळपास चाळीस वर्ष जुनी पक्क्या बांधकामाची ही चौदा घरं म्हणजे प्रशस्त असे दुमजली बंगले आहेत. त्यातील रहिवासी देखील ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यामुळे आता या वयात कुठे जाणार असा प्रश्न त्यांना पडलाय. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी मागणी आता इथल्या नागरिकांकडून करण्यात येते आहे. पुस्तक हे आपलं मोठं व्यसन असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. ते बारामतीत आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पवारांनी पुस्तकांबाबतची अनेक रहस्य उलगडली. गेल्या चाळीस वर्षात शरद पवार यांनी शैक्षणिक संस्थांना तब्बल तीस हजार पुस्तकं दिली आहेत. आयुष्यातील सर्वात जास्त खर्च हा पुस्तकांवरच केल्याचं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी यावेळी सांगितलं. सोबतच रत्ननिधी फाउंडेशन आणि अलिबाबा डॉट कॉम यांच्या वतीनं तब्बल साठ हजार पुस्तकांचं वाटप पवारांच्या हस्ते करण्यात आलं. साखर कारखानदारीत आपला पहिला किंवा दुसरा क्रमांक असायचा, मात्र आता निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि पाण्याच्या कमतरतेमुळे आपला राज्याचा क्रमांक घसरलाय असं शरद पवार यांनी म्हटलंय. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार उपस्थित होते. दरम्यान टेंडर मागून साखर कारखान्यांकडून वीज विकत घेण्याचा निर्णय हा घातक असल्याचं देखील शरद पवार म्हणाले. विद्रोही कलाकार शीतल साठे आणि सचिन माळी यांनी आता नव्यानं सांस्कृतिक कला पथकाची घोषणा केली आहे. मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्यांनी यासंदर्भात माहिती दिली. नवयान विद्रोही महाजलसा असं या पथकाचं नाव आहे. प्रबोधनाची क्रांती करू इच्छिणाऱ्या कलावंतांना घेऊन या चळवळीला सुरुवात होणार आहे.
नाशकात एका विधवा महिलेला शौचालय बांधून देण्यासाठी चक्क जिल्हाधिकारी आणि सीईओंनी श्रमदान केल्याचं बघायला मिळालं. त्र्यंबकेश्वरच्या तोरंगण गावामध्ये हलाखीच्या परिस्थितीत राहणाऱ्या मंदाबाई जाधव यांच्या घरात शौचालय नव्हतं. शौचालयासाठी परवानगी मिळाली, मात्र ते बांधून कोण देणार? मंदाबाईची ही अडचण जिल्हाधिकाऱ्यांनी सोडवली. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांच्यासोबत सीईओ मिलिंद शंभरकर कामाला लागले आणि त्यांनी शौचालयासाठी खड्डा खणला. आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या सोळा व्यक्ती आणि सात संस्थांना राज्यस्तरीय आदिवासी सेवक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. नाशिकच्या कालिदास मंदिरामध्ये हा पुरस्कार सो वितरण सोहळा पार पडला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित संस्था आणि व्यक्तींचा झालेला गौरव हे यंदाच्या आदिवासी पुरस्काराचं वैशिष्ट्य ठरलं. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या सोमवती यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दोन लाखांपेक्षा जास्त भाविक जेजुरीत दाखल झालेत. वर्षभरात जेजुरीत वेगवेगळ्या यात्रांचं आयोजन असतं, मात्र सोमवती अमावस्या यात्रेला विशेष महत्त्व असतं.